पाकिस्तानच्या विरुद्ध लढत असताना आम्ही संपूर्ण भारतीय किंबहुना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासहित संपूर्ण भारतीय हे माननीय पंतप्रधानांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोतच. पण कोणत्या परिस्थितीत यावेळेला आपल्या देशातील मनुष्यहानी जास्त होऊ न देता पाकिस्तानचा दहशतवादी कंबरडं मोडून काढण्याचं काम सैन्य दलाच्या माध्यमातून केलं जावं अशी सर्व भारतीयांची इच्छा आहे.
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंची पण इच्छा होती की पाक व्याप्त काश्मीर जो आहे तो भारतानं आपल्या कडे परत घ्यावा. या युद्धामुळं ही आशा पल्लवित झाल्याचं काही वाटते तुम्हाला?
आत्ता ज्या पद्धतीने आपल्या सैन्य दल ह्या पाकिस्तानचा प्रतिकार करते किंवा पाकिस्तानमधील अतिरेक्यांचे अड्डे उद्ध्वस्त केलेले आहेत, ते पाहिल्यानंतर आपल्या सैन्य दलाच्या माध्यमातून POK हा भाग आपल्यामध्ये यायला काय हरकत आहे असं मला वाटत नाही. एक नक्की ह्या युद्धामध्ये पाकिस्तानचे तुकडे तुकडे होतील अशी शक्यता दिसून येते. तिकडे बलुचिस्तान उभं राहिलेलं आहे, इकडे POK ताब्यात घेण्याचा प्रयत्न होईल आणि पूर्ण शिल्लक राहिलेला जो काय अतिरेक्यांचा पाकिस्तान हा पूर्णपणे नकाशावर नष्ट होईल असं मला वाटतं.
काल नौसेनेच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये असं सांगितलं गेलं, भारतीय सेनेच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये असं सांगितलं गेलं की विमान उड्डाणांच्या आडून, नागरी विमानांच्या उड्डाणांच्या आडून हा हल्ला केला जातोय. एक प्रकारे भारताला रोखण्यासाठी अशा पद्धतीची रणनीती पाकिस्तान वापरताना पाहायला मिळते.
हा रेडीचा डाव युद्धामध्ये सुद्धा रेडीचा डाव खेळण्यामध्ये पाकिस्तान अग्रेसर आहे. म्हणजे नागरिकांना पुढे आणायचं, शाळेतील विद्यार्थ्यांना पुढे आणायचं आणि कुठेतरी दाखवून द्यायचं की बघा भारताने निष्पाप नागरिकांवर हल्ले केले, विद्यार्थ्यांवर हल्ले केले. अशा पद्धतीने कुटील डाव ह्या युद्धामध्ये पाकिस्तानच्या माध्यमातून खेळले जात आहेत.